तर सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, कॅप्शन वाचून तुम्हाला कळालंच असेल आपण आज कुठे चाललेलो आहोत. तर आपण आज चाललेलो आहोत गाढेश्वर लेकला. तर ब्लॉग पूर्ण बघा आणि आवडल्यास सबस्क्राईब, लाईक आणि फॉलो करा. आता सकाळचे वाजलेले आहेत 6 आणि आता आम्ही दोघंजणं निघालो आहोत इथून. पुढे आपल्याला दोघंजणं अजून मिळणार आहेत, त्यांना घ्यायला चाललो आहे. ते नवी मुंबईला राहतात, तर तिकडे आता आपण त्यांना घेऊया आणि मग गाढेश्वर लेकपर्यंत पोचूया. गाढेश्वर लेक हे 55 किलोमीटर आहे वडाळ्यापासून, अगदी जवळ आहे. राईड नाही म्हणता येणार, एक फेरफटका म्हणून आपण निघालो आहोत सहज. संडे आहे तर काहीतरी नवीन करायचा विचार प्रत्येकाच्या मनात येतो. संडे सगळ्यांसाठी स्पेशल असतो. सगळे काही ना काही संडेला सगळ्यांची कामं असतात, ती करत असतात, एन्जॉयमेंट करत असतात. प्रत्येकजण काही ना काही करत असतो. त्यामुळे संडेला संडे नाही, हॅपी डे असं नाव द्यायला पाहिजे. सकाळ सकाळ राईडला निघण्यात मजा आहे ना, ती मजा कशात नाही. एका बायकरसाठी अजून वेगळं काय असं हॅपीनेस नाही आहे त्याच्या आयुष्यात. राईडच त्याच्यासाठी सर्व काही आहे. जे रायडर्स लोक आहेत त्यांना कळत असेल मी काय बोलतोय ते. सो प्रत्येकाने राईडला गेलं पाहिजे, फिरलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, त्याची मजा केली पाहिजे. तर आता आपण मित्रांनो पोचलेलो आहोत चेंबूरला. आता इथून आपण मानखुर्दला पोचू, त्यानंतर वाशी आणि मग कोपरखैरणेला आपल्याला रोहनला पिकअप करायचा आहे. रोहन हा माझा शाळेतला मित्र आहे, तुम्हाला आता दिसेल पुढे तो. तर त्याला मी विचारलेलं, तर तोही म्हणाला मी येतो, तर त्याला आपण घेऊया.
मी आता तुम्हाला थोडी माझ्याविषयी आणि माझ्या बाईकविषयी थोडी माहिती सांगतो की ही बाईक मी का घेतली, कारण हिचा जो टॉर्क होता तो मला खूप आवडलेला. हिचा पिकअप Pulsar NS 200 सगळ्यांना माहीतच आहे हिचा पिकअप किती आहे, तो मला आवडलेला म्हणून मी बाईक चॉईस केली. तर वयाच्या 17व्या वर्षी मी गाडी चालवायला शिकलो आणि 2019ला 18 कंप्लीट झाल्यावर मी गाडी घेतली होती. तर आता माझ्या गाडीला 7 वर्ष पूर्ण झाले, 8वं चालू आहे, पण अजूनपर्यंत तिचा पिकअप आहे तसाच आहे. तर गाडीचे किलोमीटर 47,000 किलोमीटर कंप्लीट झालेले आहेत. आता थोड्याच दिवसात 50,000 कंप्लीट होतील. जेव्हा 1 लाख होतील तेव्हा जी खुशी असेल ते बघून ती शब्दात सांगता नाही येणार. 1 लाख किलोमीटर कंप्लीट बघूया होत आहेत का.
चल जाऊया.
तर आता हे समोरचं दृश्य बघा. सकाळचं बाईक राईडला निघायचं हेच कारण असतं, हे सर्व अनुभवायला मिळतं. हे सौंदर्य बघा, निसर्गाने नटलेलं सुंदर असा सूर्यनारायण आता दर्शन देतील आपल्याला थोड्याच वेळात. तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहोत वाशीच्या ब्रिजवर. तर या ब्रिजवर आलो ना की असं वाटतं आपण कुठेतरी जायला निघालो आहे. आणि ही मुंबईची बॉर्डर लाईन आहे, याच्या पुढे आता नवी मुंबई चालू आहे.
तर आपल्या महाराष्ट्रात सुद्धा खूप अशी प्लेसेस आहेत जिकडे आपण फिरलेलो नसतो. तर महाराष्ट्र आधी फिरून घ्या मित्रांनो, त्यानंतर बाहेरचे देश फिरा. बाहेर देखील फिरा, पण आधी महाराष्ट्र फिरून घ्या. पण प्रत्येकाने फिरलं पाहिजे, फिरणं is important, कारण आयुष्य एकदाच आहे आणि आयुष्य स्वतःसाठी सुद्धा जगलं पाहिजे. आता सर्व तुम्हाला एक एक रायडर दिसत जातील व्हिडिओमध्ये. तर प्रत्येकजण संडेला फिरत असतो, काही ना काही कारण काढून तो बाहेर पडतो आणि ब्रेकफास्ट राईड किंवा अशा छोट्या मोठ्या राईड करत असतो. तर कळंबोलीला सर्व त्यांचा मीटअप पॉईंट असतो, मुंबईवरून येणारे जे आहेत, आणि मग तिथून ते पुढे एकत्र जातात. बघूया आता आपण पुढे आपल्याला काय काय बघायला मिळतंय, अनुभवायला मिळतंय. तर ब्लॉग बघत राहा. गाडेश्वर लेकला आपण ड्रोन फ्लाय करूया, बघूया पाखराच्या नजरेतून कसा दिसतो. पण थंडीमध्ये राईड करायला मजा येते. आता आपण वाशी टोल नाका क्रॉस करून पुढे आलोत आणि आता इथून लेफ्ट घ्यायचं आहे, कोपरखैरणेला जायचं आहे आपल्याला. तिकडून रोहनला पिकअप करायचं आहे. इथे साईडला थांबूया आणि मॅप चेक करूया. मला पण माहिती नाही आहे प्रॉपर, तर एकदा मॅप बघूया आणि मग पुढे जाऊया. हे थांब रे जरा साहिल, साईडला घे.
तर मॅप चेक करून झालेला आहे मित्रांनो. रोहनकडून करंट लोकेशन घेतलं. आता आपण मॅप बघितलेला आहे, जाऊया. माहिती आहे तिथपर्यंत जाऊया, पुढे जाऊन परत चेक करूया. व्हिडिओ अँगल कसा आला आहे ते कमेंट करून सांगा मित्रांनो नक्की. नवीन मुलगा आहे, मराठी मुलगा आहे, तर समजून घ्या. मित्रांनो समोर बघा, छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचे आराध्य दैवत व ऊर्जास्थान.
पौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, द्विजराज है.
सकाळ सकाळ छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झालं, खूप बरं वाटतंय. एक ऊर्जा निर्माण होते शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन व त्यांना पाहून. आयुष्यात कितीही संकटं आली तरी त्यांना सामोरे जाण्याची ताकद आपल्या प्रत्येक मराठ्यामध्ये असते. खचून जायचं नाही, आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाला सामोरे जायचं. जय महाराष्ट्र. तर मॅपवर आपण जेव्हा चेक केलं मगाशी तेव्हा 4 किलोमीटर होतं कोपरखैरणे, वाशीवरून लेफ्ट घेतल्यावर. वाटत तर नाही तो खाली येईल, मित्र आहे ना, तर त्याला बिल्डिंग खाली गेल्यावर कॉल करावा लागेल, मग तो खाली येईल. हा बघा मित्रांनो, आपला दुसरा रायडर साहिल, हा आपल्यासोबत वडाळ्यावरून आला आहे.
300 मीटर अंतर राहिलं आहे. तर आता आपण पटापट पोचूया, रोहनला घेऊया आणि मग मी तुम्हाला डायरेक्ट पनवेलला भेटतो. तिकडे ब्लॉग चालू करूया आपण. इथूनच कदाचित राईट आहे. मी एकदा आलो होतो पण आता आठवत नाहीये. हां, बरोबर, इथूनच राईट आहे आणि समोर त्याची बिल्डिंग आहे. तर फायनली पोचलो आहे आणि जसं बोललो होतो तुम्हाला, तो खाली आला नाही आहे, त्याला आता कॉल करूया.
जाऊया. असा वाटत नाही लय लवकर आला म्हणून.
आता येतोय, आता नाच, आता नाच.
बघा, असे टॅलेंटेड लोक आपल्याकडे भरलेले आहेत, कमी नाही अजिबात अशा टॅलेंटची.
चल.
हा आधी आहे आणि तो आता साहिल सोबत येणार आहे आणि रोहन माझ्या मागे आहे. तर चला.
इथून गाडी नेली ती रात्री. ही ही आहे ना, म्हणून तुला बोलवतो की तुझी गाडी आहे का?
रात्री घेऊन गेला.
हा, आम्ही दोघं ट्रेननी आलेलो.
इकडे कोण आलेला?
अरे त्याला बोललो सकाळी तू जा ट्रेननी इथे.
नाही गाडी आला होता.
हा येते गाडी चालवता. अरे पण तो बोलतो ट्रेननी कुठे जाऊ.
नाही, पण तो आता आला, त्याला नाही गाडी आला.
येते येते, त्याचीच आहे ती गाडी.
त्याला घेऊन यायला काय आलेला स्टेशन मध्ये?
अरे तो ड्रायव्हर आहे ना दादाचा तिकडे, मग तो आलेला, त्याला माहित नाही आमचा प्लॅन. मग रात्री, आज रात्री बोलला येतो.
साईडला मी एकदा आलेलो.
हा.
आता आपण पनवेलमध्ये आहोत. आदित्यला पिकअप केलं आणि आता आपण चाललो आहोत गाडेश्वर लेकच्या दिशेने. हां, हे बघा, हुशार. अशा लोकांना लायसन कसे मिळतात ना, मला समजत नाही. समोर दिसतंय बिल्डिंग आहे, रस्ता एंड होतो, तरी तिकडे चाललाय.
बिल्डिंगच्या सोल्युशन करतो की काय?
घर वाले देखते वरना ऐसी ऐसी गाली देता, ऐसी ऐसी गाली देता ना. हा डायलॉग इथे सूट होतो.
कुठं जायचंय बे?
समुद्रला जातो ब्रिजच्या साईडने.
आता आपल्याला इथे कुठेतरी नाश्त्यासाठी हॉटेल शोधलं पाहिजे. बघूया आता कुठे दिसतंय का, तिकडे थांबूया. नाहीतर मग काय ऑप्शन नाही आपल्याकडे, येताना करावा लागेल नाश्ता. आणि तसंही आता घड्याळात 8 वाजले आहेत आताशी. हा सुंदर रस्ता बघा, दोन्ही साईडनी झाडं आहेत आणि मध्ये रस्ता.
खूप मजा येते अशा रोडवर राईड करायला आणि त्यात सकाळचं कोवळं ऊन खूप भारी वाटते. अजून पुढे आपल्याला खूप काही बघायचं आहे, तर तुम्हाला मी दाखवेन सगळ्या गोष्टी. तुम्ही ब्लॉग बघत राहा. हे बघा, अशी लोकं भेटतात, स्वतःही जाणार नाही आणि दुसऱ्याला पण जाऊ देणार नाही पुढे. काय बोलणार आता, गप्पा मारत चालले ते एकमेकांशी. आणि हे मगासपासून आहेत, मी मगासपासून बघतोय. हो, इथे आपल्यासारखी बरीच मंडळी आलेली आहे. हे बघा रायडर्स, बोललो ना तुम्हाला, प्रत्येकजण संडेला बाईक काढून राईडला निघत असतो. चला, एवढा चांगला रोड मिळाला आहे तर थोडीशी गाडी खेचूया, पटापट पोचूया लोकेशनवर.
लागली ही ओढ तुझी आज या मनाला, पाहतो मी वाट तुझी खास या क्षणाला. तुझ्या स्पर्शाने मला लागला हा छंद असा, बोलण्यातून हा तुझ्या वाजतो मृदुंग जसा. चाहूल लागली तुझ्या येण्याची आज, दिपले हे डोळे माझे पाहुनी तुझा हा साज. ये ना तू साजणी देना तुझी साथ रे, आहे मनाला माझ्या तुझीच आस रे.
प्रायव्हसी ग्लास आहे. एक काम करतो, नल बंद करून ये.
नको जास्त ते तुटेल.
साहिल, कसा वाटला?
यार, पेरू आले पाहिजे.
आठवण काढशील की ना लवड्या?
ये बड़ी अच्छी बात कही आप.
चालू ठेवा.
फायनली आज आम्ही पोचलो गाडेश्वरच्या डॅम वरती.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
अरे पकड लावड्या, पकड दे.
लाकड तोड्या, हा पेरू तोड्या,
पकडा.
पेरू तोड्या.
तेरा, दो मेरा.
तर मित्रांनो, थोडासा रानमेवा खाऊन झाल्यानंतर आपण इथे गाडेश्वर मंदिरात आलो आहोत. महादेवांचं मंदिर आहे इथे. तर इथे खूप शांतता आहे आणि इथलं नैसर्गिक वातावरण बघून लोक इथे दर्शनाला येत असतात. तर बघा आणि तुम्हीसुद्धा दर्शन घ्या घर बसल्या. ओम नमो पार्वते पते, हर हर महादेव.
आपण को लढने की हिम्मत ना कुणाची, फुकट नादी लागू नका. ऐ, अपन से भिडने की जुर्रत ना कुणाची, आमच्या वाटे जाऊ नका. चांदण्याचे एक झाले नभ सारे झंकारले वाऱ्यावरी.